शिवाजी महाराजचे अंगरक्षक मुसलमान होते. शिवाजी महाराजचे वागणं आणून देणारा सुद्धा मुसलमान होता. पण शिवाजी महाराजवर पहिली तलवार चालवणारा कृष्णा भास्कर होता, ब्राह्मण कृष्णा भास्कर होता. डायरेक्ट बोलतो. शिवाजी कोण म्हणते, कौन कहता है मुसलमान मुसलमान खतरे में है, हिंदू धोखे में है? अरे कौन कहता है मुसलमान धोखे में है, हिंदू खतरे में है? तू एक बार करज गांव में आके देख, या सब आधे गांव में मुसलमान और आधे गांव में हिंदू रहते हैं, आधे गांव में हिंदू रहते हैं. समजले पाहिजे. कोणी म्हणते कोणी म्हणते ते लोक मस्जिद मध्ये तलवार ठेवतात, गोटे ठेवतात, त्यांना हात जोडून आणती. ते कधीच त्या मस्जिदमध्ये तलवार गोटे ठेवत नाही. ते फक्त मस्जिदमध्ये फक्त मस्जिदमध्ये नमाज पढायला जातात, फक्त नमाज पढायला जातात आणि सांगतात, अजान देतात की अभी अल्लाह का वक्त सुरू हो गया है, शुरू हो गया है. म्हणून भांडणं लावतात, आपल्या आपल्या भांडणं लावतात. अवघे मिसळून राहिले पाहिजे. लक्ष देऊन ऐका, रामाने सीतेला परत आणलं ही रामाची ताकद होती. वाक्य लक्ष देऊन ऐका, रामाने सीतेला परत आणलं ही रा हे रामाची ताकद होती. पण जशी सीतामाता पवित्र गेली तशी सीतामाता पवित्र आली ही रावणाची मर्यादा होती. बेकार होता रावण. सीतेला सीतेला अपहरण केला रावणाने. रावणाची बायको रावणाजवळ आली, रावणाला प्रश्न करते, अरे रावण, तुम्ही सीतेला अपहरण करून आणलाय, तिच्यावर अत्याचार केला नाही का? त्यावेळेस तो रावण म्हणतो, अरे माझ्या ज्यावेळेस मी सीतेजवळ साधूचा वेश घेऊन गेलो आणि माझ्या तोंडातून चुकून आई निघालं. काय निघालं? आई. आणि रावण एवढा बेकार नाही की त्या आईच्या नावाला कलंक लावेल, एवढा बेकार नव्हता रावण, एवढा बेकार नव्हता. आपल्यात आपले भांडणं लावतात. म्हणून सगळेजण मिसळून राहिले पाहिजे. बाप भारताला माता म्हणतात, पांडुरंगाला विठाई म्हणतात, ज्ञानेश्वरांना माऊली म्हणतात. वेश ससपुराण ग्रंथ संपदा सगळ्यांनी वर्णन केलं, आईवरती व्याख्यान झालं, आईवरती सिनेमाट झाला, आईवरती बाप प्रेम केला आईवरती. साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली पण श्यामचा बाप लिहिला नाही.
व्याख्यान आईवरती, सिनेमा आईवरती, प्रेम आईवरती. बाप दाखवला ना रागेत संतापीत चिडचिड करणारा चिडखोर ढेकीखोर घरामध्ये त्या ठिकाणी अंगावर खेकसणारा असाच बाप रंगवला सगळ्यांनी आतापर्यंत. बाप खरंच असा असतो का? लेकरू मनातल्या गोष्टी आईला सांगतं, अडीअडचण आईला सांगतं, प्रेम आईवरती करतं, पण शक्यतोवर बापाशी मन मोकळापणाने बोलत नाही. का? कारण त्याला एकमेव कारण आहे, लहानपणापासून आई त्याला फक्त एकच सांगत आली आहे, तिकडे जाऊ नको बाबा मारेल, ते खाऊ नको बाबा मारेल, शाळेत जा बाबा मारेल, टीव्ही पाहू नको बाबा मारेल, बाबा मारेल, बाबा मारेल, बाबा मारेल. त्याच्या कानावर असं आदळतो, त्याला असं वाटतं बाप फक्त मारायलाच जन्माला आलाय. म्हणून ते लेकरू हळूहळू बापापासून दूर निघून जातं. लेकरावर जर शपथ घ्यायची सांगितली ना, लेकरं माझी आईचीच शपथ घेतात, माझ्या बापची शपथ नाही. मायनन भाऊ, लेकराला जर निबंध लिहायला सांगितला ना, लेकरं माझी आईच लिहितात, माझा बाप लिहितच नाही. तुमच्या लग्नात तुमचं जर लग्न जुळत नसलं ना, तर चुलीजवळ भाकरी थापताना रडणारी आई दिसते ना सगळ्यांना. ठाकूरकीत झालेली आई, चिंता करणारी आई, परेशान झालेली आई, ती आई सगळ्यांना दिसते. पण त्याच नातेवाईकाच्या उंबऱ्यात झिजवणारा बाप आम्ही सोयस्कर बाजूला केलाय, सोयस्कर बाजूला केलाय. तुमच्या लग्नामध्ये सगळेजण पोट भरून जेवतात, तुमच्या लग्नामध्ये सगळेजण पोट भरून जेवतात, नुकते जेवतच नाही तर त्या ठिकाणी बुंदा टाकून सुद्धा घेऊन जातात. पण तुमच्याच लग्नामध्ये एक माणूस दिवसभर उपाशी असतो, तो तुमचा बाप असतो, त्याला कोणी विचारतच नाही तू जेवला का. सकाळी स्वयंपाकवाल्यांना सांगितलं, एक जवळ दारू पिऊन आला, त्याला समजत त्याचा वेळ गेला. संध्याकाळ झाली, पोरींना निरोप द्यायची वेळ आली, काय मजा येईल बाप पोरीच्या नजरला नजर लावून पाहिजे. शासन सांगतात बेटी बचाव, लेक वाचवा, लेक शिकवा. त्या शासनाला म्हणावा आम्ही लेक वाचू, लेक शिकू, तिचं सगळं संगोपन करू, फक्त आम्हाला एक शासमती द्या, एक गॅरंटी द्या. कोणती? मुलगी जर अठरा वर्षात झाली आणि घराच्या बाहेर निघून गेली तर शासनाला म्हणावा जोपर्यंत तिच्या रजिस्टरच्या फॉर्मवरती तुम्ही आई बाबाच्या संमतीच्या सह्या तुम्ही घेणार नाही तोपर्यंत तिचं लग्न मान्य करू नका, आम्ही आजही मुलगी जन्माला घालायला तयार आहे. अरे मुलगी आमची, संगोपन आमचं, रात्रंदिवस काबाड कष्ट करून चिमणीसारखा चारा आणून खाऊ घालायचा, आणि मुलगी जर निघून गेली तर बापाने डोळे टाकून सुद्धा पाहू नये. अरे सांगा आपल्या बापाला, बाबा माझं या मुलावर प्रेम आहे. सांगा बाबा माझं या मुलावर प्रेम आहे, या मुलीवर प्रेम आहे. आयुष्यात असं काम करू नका की ज्या कामाने आपल्या बापाची मान या समाजात खाली झाली पाहिजे. आपल्या आपल्या आ- असं काम करा की आयुष्यात आपल्या बापाची मान या समाजात वर्त करून चालला पाहिजे. हा आपला बाप आहे. पोरींना आपला बाप आपल्याला कळला पाहिजे, आपला आदर्श आपला बाप असला पाहिजे.
आईला दोन डोळे असतात पण बापाला चार डोळे असतात. आई दोन डोळ्यानं लढून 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 घेते, पण बापाला चार डोळे असतात. दोन समोरचे असतात आणि दोन हृदयातले असतात. बाप कधीच सो समोरच्या दोन डो दोन डोळ्यानं लढत नाही. बाप सदा हृदयाच्या डोळ्यानं लढतो, हृदयाच्या डोळ्याने रडतो. बाप कळला पाहिजे.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. आई बाप जिवंत असता नाही केलीस तू रे सेवा, आता मेल्यावरती कशाला करतोस देवा देवा. लाडू जिलबीच्या पंक्ता उठवशी, लाडू जिलबीच्या पंक्ता उठवशी, नंतर तुझे वाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. आई बाप जिवंत असता नाही केलीस तू रे सेवा, आता मेल्यावरती कशाला करतोस देवा देवा, मेल्यावरती कशाला करतोस देवा देवा. लाडू जिलबीच्या पंक्ता उठवशी, लाडू जिलबीच्या पंक्ता उठवशी, नंतर तुझे वाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची छाया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
तुमच्याजवळ पैसा आहे.